नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आणखी एका नवीन जिल्ह्यासाठी aadhar kit वाटपासाठी जाहीरनामा निघालेला आहे. हा जाहीरनामा कुठल्या जिल्ह्यासाठी निघालेला आहे, किती रिक्त जागा आहेत, यासाठी शिक्षणाची अट काय असणार आहे, त्यानंतर यासाठी इतर अटी व शर्ती काय असणार आहेत, ही परिपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळी aadhar kit वाटपासाठी जाहीरनामा असू द्या किंवा नवीन आपले सरकार सेवा केंद्र वितरणासाठी जाहीरनामा असू द्या, या दोन्ही जाहीरनाम्याचे किंवा आपले सरकार किंवा सी एस सी किंवा ऑनलाईन सर्व्हिस या रिलेटेड काही आपल्याला महत्त्वपूर्ण माहिती असेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेलवरती क्लिक करून ठेवा. भविष्यात देखील अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला मिळत राहील. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्र आणि आधार सेवा केंद्रासाठी जाहीरनामा निघाल्यानंतर त्याची माहिती लगेच आपल्याला पाहिजे असेल तर आपला जिल्ह्याचं नाव खाली कमेंट करून ठेवायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आता काय करायचं, आपल्याला गुगलमध्ये यायचं आहे आणि त्यापूर्वी मित्रांनो आपल्याला एक मी सूचना सांगू इच्छितो. जर आपल्याला शासनाकडून aadhar kit जर मिळालं तर यामध्ये आपल्याला यामध्ये आपल्याला बायोमेट्रिक डिव्हाइस, त्यानंतर आयरिस डिव्हाइस, त्यानंतर वेब कॅमेरा, त्यानंतर जी पी एस डिव्हाइस आणि लॅपटॉप हा पूर्ण संच आपल्याला मिळणार आहे आणि त्यामधून आपल्याला चांगला इन्कम देखील कमवता येणार आहे. तर ही जाहिरात कुठल्या जिल्ह्यासाठी निघालेली आहे ते आपण पाहूया मित्रांनो. त्यासाठी आपल्याला गुगलमध्ये यायचं आहे आणि नागपूर जिल्ह्याचा वेबसाईट ओपन करून घ्यायचा आहे. Nagpur dot G O dot in हे वेबसाईट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे आणि लेटेस्ट अपडेट ह्याच्यावरती advertisement for distribution of Aadhar kit two thousand twenty five या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल ओनली फॉर आपले सरकार सेवा केंद्र. या ठिकाणी फक्त आपले सरकार सेवा केंद्र चालकांना हे किट मिळणार आहे, लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या जाहिरातीवरती मी क्लिक करतो आणि ओपन करून घेतोय. त्यानंतर या ठिकाणी आपला हा जाहिरात दिसेल या ठिकाणी. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, याला एकदा मराठीत करून घेतोय मित्रांनो, मराठीत करून घेतोय. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. पहिल्यांदा काय बघायचं, संचिकेमधील पहावरती क्लिक करून घ्यायचं आहे, पहावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि पूर्ण सूचना एकदा वाचून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल, पूर्ण एकदा सूचना वाचून घ्यायची आहे. हे मी अजिबात वाचणार नाही मित्रांनो, खूप वेळ लागेल यामध्ये आणि आपल्याला हा व्हिडिओ खूप मोठा होईल. आपण एकदा एकदा दोनदा व्यवस्थितपणे वाचा आणि अर्ज करू शकता. यासाठी आपल्याला काय करायचंय, आपले सरकार सेवा केंद्र चालकाने अर्ज आवश्यक कागदपत्रे अर्ज व आवश्यक कागदपत्रे दिनांक दोन नऊ दोन हजार पंचवीस म्हणजेच दोन सप्टेंबर पासून ते दहा सप्टेंबर या कालावधीमध्ये अर्ज सबमिट करायचा आहे. हे कुठे करायचं मित्रांनो, हा जो गुगल फॉर्म आहे यामध्ये आपल्याला अर्ज भरायचा आहे. पूर्ण एकदा व्यवस्थित वाचा मित्रांनो. यामध्ये आपण पाहायला मिळेल या ठिकाणी जे वेळापत्रक आहे या ठिकाणी दिलेले आहे, कधीपर्यंत अर्ज घ्यायचा आहे, त्यावरती छाननी कधी करायचं आहे, निवड यादी कधी प्रसिद्ध करायचं आहे, पूर्ण माहिती या ठिकाणी आहे, एकदा व्यवस्थित वाचा. त्यानंतर जे रिक्त मंडळ आहेत महसूल मंडळ हे खाली आहेत आपल्याला दिसतील. या ठिकाणी आपण पाहू शकता चार महसूल मंडळ आहेत, नागपूर ग्रामीण, कळमेश्वर, त्यानंतर भिवापूर, त्यानंतर कुही, असे तीन तालुक्यातील महसूल मंडळे, सॉरी चार तालुक्यामधील चार महसूल मंडळे, यातील बाजारगाव, त्यानंतर तेलकामठी, जवळी, तितूर असे चार महसूल मंडळासाठी aadhar kit वाटप होणार आहे. या महसूल मंडळातील येणारे जे आपले सरकार सेवा केंद्र चालक असतील ते अर्ज करण्यासाठी पात्र असतील मित्रांनो, त्यांना अर्ज करता येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, पॅन कार्ड, शैक्षणिक पात्रता किमान बारावी पूर्ण पाहिजे बरं का. त्यानंतर N S C I T Aadhaar supervisor प्रमाणपत्र जोडणं आवश्यक आहे. दुसरे कोणतेही आधार रजिस्टरचे आधार संच नसल्यास शपथपत्र, तुमच्याकडे दुसरा किट नसल्याचा शपथपत्र द्यायचं आहे. त्यानंतर वय प्रमाणपत्र पण जोडायचं आहे. त्यानंतर अटी व शर्ती एकदा व्यवस्थितपणे वाचा. त्यानंतर हा फॉर्म भरायचा आहे आणि हो हा जो फॉर्म आहे सही करून ह्या लिंकमध्ये जोडायचा आहे. या ठिकाणी अर्जदाराचे नाव, त्यानंतर पूर्ण पत्ता, आपले सरकार सेवा केंद्राचे पूर्ण पत्ता, किओस्क I D, mobile क्रमांक, email I D, N S I T प्रमाणपत्र, आधार कार्ड क्रमांक, त्यानंतर पॅन नंबर, त्यानंतर शैक्षणिक पात्रता, ज्या महसूल मंडळासाठी अर्ज करायचा आहे तो तालुका, त्यानंतर महसूल मंडळाचे महसूल मंडळातील गावाचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर मोबाईल क्रमांक आणि नाव टाकून ह्या ठिकाणी सही करायचं आहे आणि हा फॉर्म कुठे जोडायचा आहे मित्रांनो, या ठिकाणी यायचं आहे. त्यानंतर वर्णनामध्ये आपल्याला ह्या ठिकाणी जो गुगल फॉर्मचा लिंक दिसतो ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी पूर्णपणे व्यवस्थित भरून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी तो फाईल अटॅच करून सबमिट करून घ्यायचा आहे. त्यापूर्वी मित्रांनो हा पूर्ण एकदा व्यवस्थित वाचा, कुठे अर्ज करायचा आहे, कशा प्रकारे अर्ज करायचा आहे हे आपल्याला पूर्ण या ठिकाणी दिसेल. एक नाही एक नाही दोन वेळा व्यवस्थित वाचा आणि आपण अर्ज करा मित्रांनो. मित्रांनो अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी मित्रांनो अशीच माहिती मित्रांनो आपल्या जिल्ह्यामध्ये देखील आपले सरकार सेवा केंद्र असू द्या किंवा aadhar kit वाटपासाठी जाहिरात निघाल्यानंतर त्याची माहिती हवी असेल तर आपल्याला काय करायचंय, चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या जिल्ह्याचं नाव खाली कमेंट करून ठेवायचं आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये जाहिरात निघाल्यानंतर लगेच ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. मित्रांनो आजची व्हिडिओ नक्कीच आवडला असणार आहे, आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.